आताच्या ग कलीमधी भाऊ भावजया कुणाच्या, भाऊ भावजया कुणाच्या, आई बापाच्या माघारी चिमण्या निघल्या उन्हाच्या, आई बापाच्या माघारी चिमण्या निघल्या उन्हाच्या. भाऊ नाही चारीत भावजईच्या पुढं ग, अन भाऊ नाही चारीत भाऊजईच्या पुढं ग. भावाचा ग होत जीववरी खाली, अन आत्ताच्या ग कलीमधी भाऊ भावजया कुणाच्या, चिमण्या निघल्या उन्हाच्या. आताच्या कलीमध्ये चहा पाव खाऊन पण चिमण्या उन्हाच्याच निघणार, कारण त्यांना भाऊ भावजाया म्हणणार नाही, भावजाई म्हणणार नाही की तुम्ही थांबा म्हणून. असं आहे.